एकेकाळी सोलापूर जिल्ह्यावर वचक असलेलं मोहिते पाटील घराणं गेल्या काही वर्षांपासून राजकीय पटलावर अगदी शेवटच्या रांगेत फेकल्याचं चित्र होतं. दोन हजार नऊ ते एकोणीस या दशकामध्ये मोहिते पाटलांना अकलूज सोडून बाहेर काही करता आलं नाही. यातनच त्यांनी भाजपसोबत समझोता करत आपलं अस्तित्व सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. पण भाजपने सुद्धा त्यांना आधी माढा लोकसभेतनं रणजित निंबाळकरांना निवडून आणण्याची जबाबदारी दिली आणि नंतर माळशिरसमधनं राम सातपुतेंची उमेदवारी देत पक्ष सांगेल तेच करावे लागेल असा संदेश दिला. तोच प्रत्यय दोन हजार चोवीसच्या लोकसभेत सुद्धा मोहिते पाटलांना आला. आता डोक्यावरनं पाणी जात असल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी भाजपपासून फारकत घेत तुतारी हातात घेतली आणि भाजपला पवारांच्या साथीनं धोबी पछाड दिला. आता शरद पवारांनी सुद्धा विधानसभेसाठी राज्यामध्ये सत्ता आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न चालू केले. त्यातनंच त्यांनी कोल्हापूर जिल्ह्याचा दौरा करत तीन ते चार जागांची तुतारीसाठी आणि महाविकास आघाडीसाठी दहा ते दहा जागांची फिल्डिंग लावली आहे अशा चर्चा कोल्हापुरात होतात. तशीच फिल्डिंग आता सोलापुरात लावण्यासाठी पवार आणि मोहिते पाटील हे कॉम्बिनेशन सरसावल्याचं दिसतं. लोकसभेनंतर आता विधानसभेत सुद्धा सोलापुरातनं भाजप आणि महायुतीला शह देत मोहिते पाटील घराणं पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्यामध्ये आपलं वर्चस्व मिळवू पाहत आहे. तसंच विरोधात गेलेल्या नेत्यांना सुद्धा धडा शिकवण्याचा विडा मोहिते पाटलांनी उचललाय. पण खरंच सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटलांची इतकी ताकद आहे का? शरद पवार प्लस मोहिते पाटील हे कॉम्बिनेशन सोलापूर जिल्ह्यात भाजपला शून्य करू शकतं का? सुशील कुमार शिंदे यांची नेमकी कशी मदत होणार आहे? सगळं समजून घेऊया आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. राज्याच्या राजकारणात गेली पन्नास वर्ष शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील हे काम करतायत. या काळात काम करताना त्याच्यातले मैत्रीपूर्ण संबंध हे अनेकदा ताणले गेलेले आहेत. राष्ट्रवादीत असताना मोहिते पाटील यांच्या समर्थकांनाच वेगळी ताकद देत अजितदादांनी त्यांच्या राजकीय वर्चस्वाला सुरुंग लावला. त्यातनं अस्वस्थ झालेले विजयसिंह मोहिते पाटील यांनी मोदी लाटेत स्वार होण्याचं ठरवलं आणि एकोणीस मध्ये ते भाजपात दाखल झाले. भाजपनेही त्यांचे चिरंजीव रणजितसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषदेवर घेतलं. त्या बदल्यात मात्र मोहिते पाटील यांच्या माध्यमातून भाजपने माढ्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यात आपलं चांगलंच बस्तान बसवलं. मोहिते पाटील यांनी रणजितसिंह निंबाळकर यांच्या रूपाने माढा लोकसभा भाजपच्या पारड्यात टाकण्याचं काम केलं. पण विधानसभेत होम ग्राउंड असलेल्या माळशिरसमधनं राम सातपुतेंची उमेदवारी देताना भाजपने मोहिते पाटलांना विश्वासात घेतलं नाही असा आरोप झाला. तसंच त्यांच्यावरती सातपुतेंना निवडून आणण्याची जबाबदारीही दिली आणि ती सुद्धा त्यांनी पार पाडली. नंतर मात्र मोहिते पाटलांची भाजपात होत असलेली गळचेपी, तिकीट मिळण्याची कमी असणारी शक्यता अशा एक ना अनेक कारणांनी मोहिते पाटील शरद पवारांच्या संपर्कात आले.
इकडे राष्ट्रवादी काँग्रेसमधनं उपमुख्यमंत्री अजित पवार बाहेर पडल्यानंतर शरद पवारांनी आपल्या जुन्या मित्रांना सोबत घेण्याची स्ट्रॅटेजी राबवली आणि त्यातनच त्यांनी भाजपमध्ये अस्वस्थ असलेल्या मोहिते पाटलांची घरी जात भेट घेतली. त्यांच्या भेटीनं मोहितेंनाही बळ मिळालं. सगळे नेते एकत्रित आले आणि माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचा एक लाख वीस हजारांनी दणदणीत विजय झाला. आता याच विजयानंतर विधानसभेसाठी सोलापूर जिल्ह्यातल्या अनेक जागांची जबाबदारी शरद पवारांनी मोहिते पाटलांवर सोपवली आहे, अशा चर्चा होत आहेत. विधानसभेचा इतिहास पाहिला तर दोन हजार नऊ ला सोलापूर जिल्ह्यात तब्बल चार जागा राष्ट्रवादीनं आणि दोन जागा काँग्रेसने जिंकत भाजप आणि सेनेला धोबी पछाड दिलं होतं. चौदाच्या मोदी लाटेत सुद्धा राष्ट्रवादीने तब्बल पाच आमदार निवडून आणले तर काँग्रेसने दोन आमदार निवडून आणले. पण एकोणीसला सोलापुरात शरद पवारांना मोठा झटका बसला. झालेली पक्षांतरं आणि मोहिते पाटलांचं भाजप सोबत जाणं हा मोठा सेटबॅक पवारांसाठी ठरला. भाजपनं सोलापुरात पवारांची ताकद मोडून काढत तब्बल चार आमदार निवडून आणले. राष्ट्रवादीचे तीनच आमदार निवडून आले. अपक्ष आलेले बार्शीचे राजेंद्र राऊत भाजप सोबत गेले तर करमाळ्याच्या संजय मामांनी राष्ट्रवादीला पाठिंबा दिला. यामुळं भाजप पाच आमदार आणि राष्ट्रवादी चार आमदार असा आकडा झाला. पण नंतर पंढरपुरात झालेल्या पोटनिवडणुकीतला एक विजय पकडून सोलापुरात भाजपनं राष्ट्रवादीची चांगली जागा घेतली आणि तब्बल सहा जागांवर भाजप, तीन जागांवर राष्ट्रवादी असा फायनल आकडा झाला. पण राज्यात झालेल्या महायुतीच्या सत्तांतरानंतर हे समीकरण आणखीनच बदललं आणि शरद पवारांकडे सोलापूर जिल्ह्यात शून्य आमदार असा आकडा राहिला. सध्याचं गणित सांगायचं तर सोलापूर जिल्ह्यातल्या अकरा विधानसभेच्या जागांपैकी महायुतीकडे तब्बल दहा जागा आहेत, ज्यामध्ये माढ्यातनं बबनदादा शिंदे, मोहोळमधनं यशवंत माने हे अजितदादांकडे आमदार आहेत, सोलापूर उत्तरचे विजय देशमुख, दक्षिणमधनं सुभाष देशमुख, अक्कलकोटमधनं सचिन कल्याण शेट्टी, पंढरपुरातनं समाधान आवताडे, माळशिरसमधनं राम सातपुते हे पाच आमदार भाजपचे आहेत, तर सांगोल्यातनं शहाजी पाटील हे शिंदेच्या शिवसेनेचे असे आठ आमदार महायुतीचे आहेत. पण करमाळ्याचे अपक्ष आमदार संजय शिंदे आणि बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत या दोघांचाही महायुतीला पाठिंबा असल्यानं ही संख्या दहा इतकी होते. दुसरीकडे महाविकास आघाडीचा विचार केला तर फक्त सोलापूर मध्यमधनं प्रणिती शिंदे या महाविकास आघाडीच्या एकमेव आमदार होत्या, पण त्या लोकसभेवर खासदार म्हणून निवडून गेल्यानं सोलापुरात सध्या महाविकास आघाडी शून्य आमदार अशा आकड्यांमध्येच राहते. आता Vijaysinh Mohite Patil plus Sharad Pawar plus Sushil Kumar Shinde हे कॉम्बिनेशन सोलापूर जिल्ह्यातल्या विधानसभेच्या जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी सज्ज झालेले आहे. सुप्रिया सुळेंनी तर शिवस्वराज्य यात्रेच्या वेळी सोलापुरातील विधानसभा निवडणुकीचा संपूर्ण कारभार मोहिते पाटील यांच्याकडे सोपवलाय असं म्हटलं होतं. त्याचवेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी आपल्या पक्षानं जिल्ह्यातनं जास्तीत जास्त जागा घ्यावात, आपल्या जागांसह महाविकास आघाडीच्या सगळ्या जागा निवडून आणू असा विश्वास व्यक्त केलाय. पण खरंच हे शक्य आहे का? सोलापुरात भाजपला शून्य करण्यासाठी महाविकास आघाडीचे नेमके काय प्रयत्न चालू आहेत ते मतदारसंघ निहाय पाहूयात. सुरुवात करूयात माळशिरस पासून. माळशिरस हा एकेकाळी विजयसिंह मोहिते पाटलांचा बालेकिल्ला मानला जात होता. तब्बल पंचवीस वर्ष विजयदादा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत.
पण माळशिरस राखीव झाल्यावर तिथला उमेदवार निवडून आणणं ही त्यांची जबाबदारी राहिली. दोन हजार एकोणीसला त्यांनी राम सातपुतेंना निवडून आणलं, पण उत्तमराव जानकरांसारखा खंदा विरोधक सुद्धा त्यांच्या विरोधात गेल्या काही वर्षात तयार झाला. पण यंदा उत्तमराव जानकर सुद्धा सोबत आल्यानं माळशिरसमधनं भाजपला धोबी पछाड देण्यासाठी जानकर, मोहिते पाटील आणि शरद पवार हे सज्ज झालेत. सध्याच्या घडीला उत्तमराव जानकरांना निवडून आणण्यासाठी लोकसभेच्या दुसऱ्या दिवसापासूनच मोहितेंचे कार्यकर्ते कामाला लागलेत. बीडचं पार्सल माघारी बीडला पाठवायचं असा प्रणच मोहिते पाटलांनी घेतलाय. दुसरा मतदारसंघ आहे तो करमाळा. करमाळ्यातनं सध्या संजय शिंदे हे अपक्ष आमदार आहेत, ते अजितदादांसोबत आहेत. सध्या करमाळ्यातनं शरद पवार गटाकडनं नारायण पाटील यांना उमेदवारी मिळणार हे फिक्स मानलं जात आहे. लोकसभेनंतर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी सोलापूरच्या बैठकीत तशी घोषणाच केली होती. नारायण पाटील सुद्धा पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे, मधल्या काळात अपक्ष, शिवसेना असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलाय. पण मोहिते पाटील शरद पवारांकडे आले आणि नारायण पाटलांनी सुद्धा तुतारी घेतली. लोकसभेला करमाळ्यात महायुतीची जबर ताकद असताना मोहिते पाटलांना एक्केचाळीस हजारांचं लीड मिळवून देत नारायण पाटलांनी आपली उमेदवारी फिक्स केली होती. यानंतरचा मतदारसंघ आहे तो madha vidhansabha. माढ्यातनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे बबन शिंदे हे आमदार आहेत, पण गेल्या काही दिवसांपासून ते शरद पवारांच्या संपर्कात असल्याचं दिसतंय. शरद पवारांनी उमेदवार देऊ नये यासाठी ते प्रयत्नात आहेत अशी माहिती मिळतेय. बबन शिंदे यंदा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नसून ते आपल्या मुलाला उमेदवारी मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आहेत असं म्हटलं जात आहे. दुसरीकडे शरद पवार गटाकडनं माढ्यातनं रणजितसिंह मोहिते पाटलांच्या नावाची चर्चा होताना दिसतीये. अभिजित पाटील सुद्धा तिथनं चाचपणी करतायत. सध्या भाजप सोबत असलेले रणजितसिंह मोहिते पाटील लवकरच तुतारी हातात घेत माढ्याची विधानसभा लढवतील असं म्हटलं जात आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे तो सांगोल्याचा. तब्बल अकरा वेळा स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख यांनी प्रतिनिधित्व केलेला सांगोला विधानसभा. पण दोन हजार एकोणीसला गणपतरावांचे नातू अनिकेत देशमुख यांचा पराभव करून शिवसेनेचे शहाजी पाटील तिथनं निवडून आले. पण पक्षफुटीनंतर शिंदेसोबत गेलेले शहाजी पाटील अनेक कारणांनी वादात सापडले. यंदा त्यांचा विधानसभेचा मार्ग अवघड आहे असं म्हटलं जातंय. सांगोल्यातनं गणपतराव देशमुखांचे नातू बाबासाहेब देशमुख किंवा अनिकेत देशमुख यांच्या मागे मोहिते पाटील आणि शरद पवार आपली ताकद लावणार असून त्यांना शेकापमधनं निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत असं म्हटलं जात आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो मोहोळचा. मोहोळमधनं सध्या अजित पवारांचे यशवंत माने आमदार आहेत. या मतदारसंघात राजन पाटलांची सुद्धा चांगलीच ताकद आहे. राजन पाटील अजितदादांच्या उमेदवाराला पाठिंबा देणार का हे इथं महत्वाचं ठरणार आहे. खरं तर एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी ही जागा लढवत असल्यानं महाविकास आघाडीत ही जागा घेण्यासाठी शरद पवार आग्रही आहेत. काही दिवसांपूर्वी भाजपच्या क्षीरसागर यांनी शरद पवार गटात प्रवेश केलाय.
ते सुद्धा उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. या मतदारसंघात उमेदवारांसाठी इच्छुकांची रांग असल्याचं म्हटलं जात आहे. एकीकडं महायुतीत अजित पवारांचे यशवंत मानेच उमेदवार असणार आहेत हे गटाकडनं जाहीर करण्यात आलंय. पण दुसरीकडं महाविकास आघाडीचा उमेदवार नेमका कोण असणार आणि राजन पाटील काय करणार यावरती बरीच गणितं अवलंबून असतील. पण मोहोळची विधानसभा आपल्याकडे घेत अजितदादांचा उमेदवार पाडण्यासाठी शरद पवारांचे प्रयत्न चालू झालेत असं चित्र दिसतंय. यानंतर येतात ते सोलापूर मध्य, सोलापूर उत्तर आणि सोलापूर दक्षिण असे तीन मतदारसंघ. सध्या या मतदारसंघांपैकी सोलापूर मध्यमधनं काँग्रेसच्या प्रणिती शिंदे निवडून आल्या होत्या, पण त्या खासदार झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांना पाठिंबा देणाऱ्या आडम मास्तरांना ही जागा देत महाविकास आघाडीचा उमेदवार तिथनं निवडून आणण्याचा महाविकास आघाडीचा प्रयत्न असेल. दुसरीकडे सोलापूर उत्तरचे आमदार विजय देशमुख हे लोकसभेला नाराज असल्याची चर्चा झाली होती. त्यामुळे आपली पाचवी निवडणूक ते भाजपमधनंच लढवणार का हे पाहणं महत्वाचं आहे. पण महाविकास आघाडीकडनं इथनं शरद पवार गटाचे महेश कोठे तर काँग्रेसकडनं सुदीप चकोते हे तयारीला लागलेत. चकोते हे राहुल गांधींच्या जवळचे मानले जातात, त्यामुळे काँग्रेसलाही जागा हवी आहे. आता दोघेही चांगले उमेदवार असले तरी लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातनं राम सातपुतेंना लीड होतं, त्यामुळे महाविकास आघाडीसाठी इथला पेपर अवघड आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे सोलापूर दक्षिणचा. इथनं भाजपचे सुभाष देशमुख आमदार आहेत. या मतदारसंघात सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या चिमणीचा प्रश्न हा खूप मोठा आहे. या मतदारसंघात भाजप भाकरी फिरवणार आहे अशा देखील चर्चा आहे. इथनं महाविकास आघाडीकडनं काँग्रेसचे दिलीप माने इच्छुक आहेत, त्यासाठी त्यांनी ठाकरे गटातनं काँग्रेसात प्रवेश केलाय. यानंतर येतो तो अक्कलकोट विधानसभा. इथनं भाजपचे सचिन कल्याण शेट्टी आमदार आहेत. काँग्रेस आणि भाजपमध्ये ते दरवेळेला अदलाबदल होते असं चित्र आहे. त्यामुळे यंदा सुद्धा महाविकास आघाडीत ही जागा काँग्रेसला जाण्याची शक्यता आहे. सोलापूरच्या लोकसभेत इथनं राम सातपुतेंना लीड मिळालं होतं. आता इथनं यंदा काँग्रेसकडनं सिद्धराम म्हेत्रे कमबॅक करणार का हे पाहणं महत्वाचं असेल. यानंतर येतो तो पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ. याबद्दल बोलायचं तर सध्या पंढरपुरात भाजपचे समाधान अवताडे आमदार आहेत. सोलापूरच्या लोकसभेत प्रणिती शिंदेंना निवडून आणण्यात पंढरपूरचा चांगलाच वाटा आहे. या मतदारसंघात महायुतीची ताकद असून सुद्धा राम सातपुते मागे पडले. या मतदारसंघात मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि त्याला मिळणारा पाठिंबा चांगलाच आहे. इथनं शरद पवार गटाकडनं भगीरथ भालके, भाजपचे प्रशांत परिचारक हे सुद्धा शरद पवार गटात येऊन निवडणूक लढवतील असं म्हटलं जात आहे. तसंच शिंदेचे मंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे सुद्धा इथनं इच्छुक आहेत. अभिजित पाटील सुद्धा इथनं इच्छुक आहेत. पंढरपुरात मोहिते पाटलांची सुद्धा मोठी ताकद आहे. त्यामुळे पोटनिवडणुकीत गमावलेली जागा पुन्हा राष्ट्रवादीकडे मिळवण्यासाठी मोहिते पाटील आणि शरद पवार ताकद लावणार हे फिक्स आहे. यानंतर येतो तो आपला शेवटचा मतदारसंघ, तो म्हणजे बार्शी विधानसभा. बार्शीचे विद्यमान आमदार आहेत अपक्ष राजेंद्र राऊत. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक जिंकली, पण निवडून आल्यानंतर त्यांनी भाजपला पाठिंबा दिला. यंदा युतीकडनं राजेंद्र राऊत यांनाच तिकीट मिळण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीकडनं दिलीप सोपल यांचंच नाव चर्चेत आहे. मागच्या पंचवीस वर्षापासूनचा बार्शीचा राजकीय इतिहास पाहिला तर इथं राऊत आणि सोपल असेच दोन मेन प्लेयर दिसतात. सध्या दिलीप सोपल शिवसेनेत आहेत.
पण ते आगामी निवडणुकीत हातात तुतारी घेतील असं म्हटलं जात आहे. पवारांनी त्यांची भेटही घेतली होती. सोपल यांनी तुतारी हातात घेतल्यास सोपल प्लस पवार हे कॉम्बिनेशन राजेंद्र राऊत यांना मात देऊ शकेल असं बोललं जात आहे. याशिवाय राऊत यांनी मनोज जरांगे पाटील यांना थेट शिंगावर घेतलंय, त्यामुळे जरांगे फॅक्टर बार्शीमध्ये कसा वर्कआउट होणार हे पाहणं महत्वाचं असेल. एकंदरीतच सोलापूर जिल्ह्यात सध्या मोहिते पाटील प्लस पवार यांच्या कॉम्बिनेशन मधनं माळशिरस, करमाळा, माढा, पंढरपूर, बार्शी, सांगोला हे सहा असे मतदारसंघ आहेत जे काबीज करण्यासाठी पवार गटाने ताकद लावल्याचं दिसतं. मोहोळसाठी राजन पाटील महत्वाचे ठरणार आहेत, तर काँग्रेसकडनं सोलापूर शहरमधले तिन्ही मतदारसंघ आणि अक्कलकोटमध्ये भाजपला नमवण्यासाठी प्रयत्न चालू झालेले आहेत. एकंदरीतच सोलापूर जिल्ह्यात जास्तीत जास्त मतदारसंघावर प्रभाव पाडण्यासाठी मोहिते पाटील प्रयत्न करतात, पण सोलापूर जिल्हा जर जिंकायचा असेल, भाजपला इथं नमवायचं असेल तर मोहिते पाटील प्लस sharad pawar प्लस सुशील कुमार शिंदे ही ताकद इथं महत्वाची ठरणार आहे, हे मात्र निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतं, गेल्या काही वर्षांमध्ये आपल्या हातात आलेला सोलापूर जिल्हा भाजपला यंदा गमवावा लागेल का? शरद पवार आणि मोहिते पाटील हे कॉम्बिनेशन सोलापुरात हिट ठरेल की फ्लॉप? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.